भाषणात एका मी- मीडियाला पण सांगितलं की माझी इच्छा काय आहे, तर माझी इच्छा एकच आहे साहेब, की माझ्या बीड जिल्ह्यातल्या जनतेचं दरडोई उत्पन्न वाढलं पाहिजे, याच्यासाठी मला काम करायचंय. बाकी दुसरं काय भाषणातून बोलून नाही, चांगल्या हातवारे करून नाही, मला भाषण येत नाही, पण मला वा करायचंय आणि ते करण्यासाठी साहेब मी येडेश्वरी कारखान्याची स्थापना केली. येडेश्वरी कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्याला बीड जिल्ह्यात नव्हे तर मराठवाड्यात सर्वाधिक भाव, पहिली उचल सुद्धा यावर्षी सुद्धा सत्तावीसशे पन्नास द्यायचं काम मी केलं साहेब. आणि बाकीच्या दृष्टीत बीड जिल्ह्यात जी कारखाने चालू आहेत ते काय करतात मला माहीत नाही, पण माझा सर्वाधिक भाव आहे आणि सर्व लोकांना पंधरा दिवसाला पेमेंट करतो. ह्याच्यात मला काय कोण आता कारखाने चालविताना काय होईल काय होईल हा भाग वेगळा, पण आजच्या परिस्थिती मी सगळ्या गोष्टीतून चांगल्या पद्धतीने याच्यातून माझ्या तिथल्या शेतकऱ्यांचं दरडोई उत्पन्न वाढेल ही अपेक्षा धरून काम करतो. शेतमजुरांना सुद्धा सगळ्यांच्या दर कार्डपेक्षा साहेब कारखानदारी तुम्हालाही माहीत आहे, सगळ्यांच्या दर कार्डपेक्षा माझ्या येडेश्वरी कारखान्याचं दर पत्रक जास्त आहे आणि त्याच्यानंतर उल त्यांना कमिशन सुद्धा जास्त मी देतोय. म्हणजे हे सर्व तुमच्या आशीर्वादानं आणि आदरणीय साहेबांच्या चालनेनं आम्ही काम करत असताना साहेब मराठवाड्यासारख्या दुष्काळी भागामध्ये बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा तीनशे पाच के एल पीची डिस्लरी आदरणीय साहेबांनी भूमिपूजन केलं. त्यावेळेचा सुद्धा कार्यक्रम मला वाटतं बीड जिल्ह्यात चांगल्या पद्धतीने कार्यक्रम होते, त्याच्यातला एक नंबरचा कार्यक्रम आम्ही सर्व कार्यकर्त्याच्या जीवावर घेतला. साहेब पन्नास हजार लोक जमले असतील तरी तुम्ही मला एकदा म्हणला तू लोक जमतेत मतं कुठे आहेत? आता त्याचं उत्तर या निवडणुकीत देऊ आम्ही साहेब, एवढंच विनंती करून सांगतो. कारण त्याला काय काय कारण होते, कोण कुठं, आमच्या जिल्ह्याची परंपरा थोडी वेगळी वेगळी आहे, पण आताच्या परंपरेत या अध्यक्षाच्या नेतृत्वात नक्की चांगलं काम घेईल.